Hello everyone, welcome to Double Academy. पहा, तुमची SET exam जी आहे ती पंधरा जून रोजी कंडक्ट करण्यात येणार आहे. तर मग ही एक्झामला जाताना तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते कॅरी करावे लागणार आहेत, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि एल एस ओ याच्यासाठी बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. ही बॅच जर तुम्हाला जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तर त्या रिगार्डिंग तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आणि बघा, ही बॅच जी आहे तुम्ही वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये जॉईन करू शकता आणि व्हॅलिडिटी व्हॅलिडिटी याची थ्री मंथ्स एवढी असणार आहे. आणि पहा, जर तुम्ही बॅच जॉईन केली तर डेफिनेटली तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज होतील, कारण बऱ्याचशा महानगरपालिकांमध्ये आता सध्या अपडेटेड सिलेबस जो आहे तो दिलेला असतो आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला डिटेल सिलेबस जो आहे तो बॅचेसमध्ये कव्हर केला जातो. ठीक आहे, आता आपण बघूया जी काही SET exam conduct होणार आहे पंधरा जूनला, त्या रिगार्डिंग तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुमच्यासोबत असणं आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्ही एक्झाम जे आहे ती देऊ शकणार नाही आहात. तर सगळ्यात पहिल्यांदा हॉल तिकीट जे असणार आहे किंवा ज्याला तुम्ही ऍडमिट कार्ड म्हणता ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मग त्याचं ओरिजिनल I D card पण ठेवा आणि त्याच्यासोबत एक त्याची झेरॉक्स पण तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर दुसरी जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे तुमचं I D I D proof असणार आहे. त्यामध्ये तुमचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड जे पण तुम्ही मेन्शन केलेलं असणार आहे फॉर्म फिलअप करताना ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्या I D प्रूफचं ओरिजिनल आणि त्याचे झेरॉक्स देखील तुम्ही सेफ साईड म्हणून सोबत ठेवू शकताय. थर्ड जे असणार आहे, ज्या काही महिलांच्या नावांमध्ये बदल झाले असेल आफ्टर मॅरेज तर त्यांनी मॅरेज सर्टिफिकेट पण कॅरी करणं आवश्यक आहे आणि दोन पासपोर्ट साईज जे काही फोटो असणार आहेत ते ते पण तुम्हाला कॅरी करावे लागणार आहेत. अशा पद्धतीने हे जे चार डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला सोबत नेणं कंपल्सरी आहे, अदरवाईज तुम्हाला एक्झाम ही ही जी काही एक्झाम आहे ती देता येणार नाहीये. बघा आणि एकदा पाहून घ्या, हवाच असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढू शकताय. पहा, हॉल तिकीट किंवा ऍडमिट कार्ड जे आहे त्याचं ओरिजिनल तुम्हाला कॅरी करायचं आहे. I D proof जे काही तुम्ही मेन्शन केलं असेल फॉर्म फिलअप करताना ते तुम्हाला ओरिजिनल कॅरी कॅरी करायचं आहे. त्यानंतर मॅरेज सर्टिफिकेट देखील कॅरी करा ज्यांनी ज्यांच्या नावात काही बदल झाले असतील तर, आणि सेफ साईड म्हणून ते मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही कॅरी केलं तरी बेटरच आहे. आणि दुसरं असणार आहे तुमची दोन पासपोर्ट साईज फोटो जे आहेत ते तुम्हाला कॅरी करावे लागणार आहे. सो अशा पद्धतीने आपण पाहिलं की कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुम्हाला कॅरी करायचे आहेत सेट एक्झामला जाण्यापूर्वी. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये नगर परिषद आणि नगरपंचायत याच्या ज्या काही अपकमिंग वेकन्सी आहेत त्या रिगार्डिंग तुम्हाला त्या रिगार्डिंग बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाते. तसेच ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या देखील प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत आणि तुमचा सिलेबस जो आहे तो अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच कव्हर केला जाणार आहे. आणि यामध्ये रेग्युलर बॅच आणि मेंटॉरशिप बॅच अशा दोन्ही बॅचेस ज्या असणार आहेत त्या अवेलेबल आहेत. आणि या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. Thank you.